थोडं असं हे दिसू द्या बरं, थोडं पाणी असं असं. थोडं हे कोण आहे गाडी लावा म्हणून असं लावा. थोडं असं थोडं इकडून इकडून उभा राहा, थोडं असं इकडून इकडून उभा राहा, पाणी पाणी भरत भरत इकडून उभा राहा. हा तसं दिसू द्या फक्त ते.
जमत्यात जमत्यात आपण आठ आठ नऊ नऊ नेले गागरी सायकलीवर.
मावशी, हे पाणी जे नळाला यायला लागले आता पाईपलाईनला, हे कुठून येते आणि कसं येते?
सरपंचाच्या रानातून दोन तीन किलोमीटर आणून दिले आम्हाला पाणी. उन्हाळ्यामध्ये पाणी होतं.
ताई, आपण काय सांगाल?
पाण्याचं लय तारांबळ होती, इकडं तिकडं पळावं लागलं असतं, पण बापून केली सोय पाणी.
कशी केली त्यांनी सोय पाण्याची?
पाईपलाईन आणली त्यांच्या रानात.
हे-
किती किलोमीटर पाईपलाईन आहे ती? तीन किलोमीटर पाणी आणलं का? जर बापूंनी पाणी आणून गावाला नसेल तर काय परिस्थिती होती पाण्याची?
फिरावं लागलं असतं. मग तर काय नव्हतं, मराठी पाळी होती, गाव सोडून जावं लागलं असतं
हा
बरं, शासनाचे काय पाण्याची योजना आहे का?
पाण्यात.
जलजीवन किंवा धनेगावच्या नळाचं पाणी काय तुम्हाला येते का त्याचं पाणी?
येत होत येत होतं पण पाणी बंद पडायचे. आता हे पाणी बापूच्या विहिरीचं पाणी आहे.
सरपंचाच्या स्वतःच्या विहिरीचं पाणी आहे का?
हो.
भैयासाहेब, काय सांगाल आपल्या या गावामध्ये पाणी?
नाही, पाण्याचं लय परिस्थिती अवघड होती. अं, ही सरपंचाच्या रानातून म्हणजे आमचे बंधूच आहेत मोठे, त्यांनी दोन तीन किलोमीटर त्यांच्या शेत न भिजवता पाणी प्यायला आणलेलं आहे.
शासनाची जलजीवनची योजना आपल्या गावाला आहे का?
आहे आहे, पण काय त्याचा उपयोगच नाही.
आहे, पण अजून कुठं चालू नाही ना, अजून पाणी नाही आलेलं, काय नाही. आता हे अं, रानातून आणलंय घरी येऊन पाणी.
मामा, कसं त्या जलजीवन योजनेचा उपयोग नाही म्हणता आपण?
काय करायचे, कवा पाणी येतंय आणि काय आता हे बघा की तुमच्या समोरच आहे हकीकत.
काम झालं का जलजीवनचं?
कोणतं ते धनेगावचं पाणी का दुसरं?
नाही नाही, ते
ध
त्याचा
अर्ध्याच आहे,
जवळ बनवून आलेली
त्याचा नाही काय अजून फायदा आलेला.
चालूच आहे ना अर्ध्याच आहे ते.
त्याचा नाही फायदा अजून काय.
धनेगावची पाईपलाईन योजना
त्याचा आहे पण ते बंद पडायला लागले ना ते.
ती योजना बंद पडली म्हणायचं.
हा, बंदच पडली म्हणायचं आणि काय उपयोग आहे त्याचा?
म्हणजे तुमच्या गावाला शासनाच्या दोन योजना येऊन बी तुमच्या गावाला पाणी भेटत नाही म्हणायचं.
पाणी कुणाचंच नाही आता सध्याला तर बघा, फक्त हे सरपंचाचं पाणी आहे.
फक्त सरपंचाने पुढाकार घेऊन त्यांच्या स्वतःच्या विहिरीहून आणलेलं पाणी ही गावाल्याला भेटतंय.
हा बरोबर, हे बरोबर, फक्त सरपंचाचं पाणी आहे सध्याला आम्हाला.
मामा, पाण्याविषयी आपण काय सांगाल?
पाणी नाही प्यायला गावाला काय.
त्यांनी पाणी नसतं आणलं तर काय करायचं होतं आम्ही? गाव सोडून जायला लागला असतं.
नमस्कार, मी सोनीजवळा सरपंच गोविंद ससाने. गावामध्ये जलजीवनची योजना शासनानं कार्यान्वित केलेली आहे, परंतु अजून पाणी गावाला आलेलं नाही आणि धनेगावची पाईपलाईन ही पूर्णतः जीर्ण झाली, कालबाह्य झाली. त्याच्यामुळं आठ दिवस पाणी आलं तर चार दिवस बंदच असते. म्हणून कायमस्वरूपी गावासाठी शेतातील पाणी तीन किलोमीटरवरून आणलं आणि ही एवढ्यासाठीच आणलेलं नाही की सरपंच पदावर असू नसू, कायमस्वरूपी जोपर्यंत ती पाण्याची गरज गावाला असेल तोपर्यंत दहा एच पीचा पंप टाकून पाणी पुरवठा गावासाठी केलेला आहे.
सरपंच, पहिली तर धनेगावची पाईपलाईन ही योजना जीर्ण झालेली आहे, परंतु सध्या जिल्ह्यासह केज तालुक्यात राज्यामध्ये जलजीवन मिशन अंतर्गत प्रत्येक गावाला पाणी योजना चालू आहे, तर आपल्या गावाला तशी काही योजना आलेली आहे का?
योजना आलेली आहे, पण पाणी अजून गावात पोचलेलं नाही.
हा. सदर योजनेचं काम कुठपर्यंत आलेलं आहे?
सदर योजनेचं काम अजून पाण्याची टाकी बांधायला चालू आहे, परंतु पूर्णत्वास झालेली नाही.
ते पाणी सध्या उपलब्ध साठा कुठून केलेला आहे?
जवळबंदच्या तळ्यातून उपलब्ध साठा आहे, पण ती पाईपलाईन कधी येणार आहे अजून अनिश्चित आहे.
सदर योजनेतून पाईपलाईनचं काम तरी पूर्ण झाले का आजपर्यंत?
पाईपलाईनचं बऱ्याच ठिकाणी काम अजून जोडाजोडीचं काम बाकी आहे, पॅच बाकी आहे.
सध्या म्हणजे अपूर्ण स्थितीमध्ये काम आहे, तर आपण सरपंच नात्याने त्यासाठी काय पाठपुरावा केलेला आहे का?
पाठपुरावा कोणत्या संबंधित ठेकेदाराला आपण पाठपुरावा केलेला आहे आणि त्यांना वेळोवेळी सांगितलेलं आहे की अर्जंट गावासाठी पाण्याचा सप्लाय कसा होईल ते प्रयत्न करा. मग त्यांनी ते शासनाकडे निधी उपलब्ध नाही असे कारण दिले.
साधारण ती योजना केव्हापासून कामास सुरुवात झालेली आहे?
साधारण योजना ती दोन वर्षापासून काम चालू आहे.
दोन वर्षापासून आजपर्यंत काम चालू आहे, परंतु पुढील किती व- वेळ लागेल कालावधी आणखी काम पूर्ण व्हायला आणि गावात?
अजून ती निश्चिती ती संबंधित गुत्तेदारही सांगत नाहीत आणि आम्हालाही निश्चिती नाही.
बरं, संबंधित विभागाकडे काय आपण तर विचारणा अगर चौकशी पाठपुरावा काय केलेला आहे का?
पाठपुरावा केलेला आहे संबंधित विभागाकडे. त्यांचं म्हणणं आहे की लवकरात लवकर पाणी येईल, परंतु ते वेळ सांगत नाही.
तर सदर योजना ही कार्यान्वित आता काम चालू असताना काम कसं होतं, उत्कृष्ट द- दर्जाचं होते का निकृष्ट दर्जाचं होत आहे?
आता कामाची जी क्वालिटी आहे ती कामाची क्वालिटी आपण असं न सांगता त्या कंट्रोल जे क्वालिटी कंट्रोल विभाग आहे त्यांच्याशी संबंधित आमचाही पाठपुरावा आहे. त्यांना एकदा चर्चा करून ती कामाची कशी क्वालिटी ती चेक केल्याशिवाय आम्ही ती ताब्यातही घेणार नाही.
बरं, आपण कधी त्या कामाची पाहणी केली का सरपंच या गावाच्या नात्याने, प्रमुख आहात त्या नात्याने?
नाही, त्या कामाची जी स ही आहे देखरेख आहे ती गावच्या सरपंच किंवा ग्रामपंचायतीकडे अधिकार नसल्यामुळे आम्ही तिथपर्यंत अजून गेलो नाही.
सरपंच, हे पाणी किती दिवसापासून गावाला तुम्ही देत आहात या ठिकाणी?
आता ही पाणी जवळपास चार महिने झालं पाणी देतात आणि ह्याचं विशेष म्हणजे आपण अधिग्रहणासाठी प्रस्ताव शासनाकडे दिलेला नाही.
मग आता हे विहिरीवरून आहे की बोरवरून आहे?
दोन विहिरी आणि दोन बोर असं मिळून पाणी आहे.
मग यावर्षी शेतीमध्ये काय पिकाला कुठे उपयोग झाला का नाही तुमच्या?
शेतीमध्ये आपण पीक यावर्षी गावच्या पाण्यासाठी पडक ठेवलेलं आहे. वाटलंच तर तुम्ही जाऊन तिथं बघू शकताय की शेत यावर्षी पूर्णतः पडक ठेवलंय पाण्यासाठी.
म्हणजे इकडं पाणी दिल्यामुळं तिकडे पिकाला पाणी पुरणार नाही म्हणून तुम्ही ते पिकं घेतलीच नाही.
पाणी हा इकडं पाणी लागतंय नाही घेत.
मग आता हे किती दिवस चालणार असा प्रकार आता?
आता जोपर्यंत गावाला पाणी लागणार आहे तोपर्यंत गावाला ती पाईपलाईन कायमस्वरूपी केली. आपण डायरेक्ट विहिरीमध्ये बटन दाबलं तर इथंच पाणी येत आहे डायरेक्ट, कुठेही त्याला कॉक सोडलेला नाही.
म्हणजे
किती किलोमीटर पाणी पाईपलाईन असली?
सगळे मिळून तीन किलोमीटर पाईपलाईन आहे.
बरं, गावात हे असे पॉईंट किती ठिकाणी काढले तुम्ही?
दोन ठिकाणी काढले. एक इथं मसोबा मंदिर आहे आणि दुसरं हनुमान मंदिर जिल्हा परिषद शाळा, तिथं एक कॉक काढलेला आहे आणि तिथं पाच हजार लिटरची टाकी ठेवलेली आहे.
म्हणजे जोपर्यंत आता शासनाची दुसरी काही योजना गावात चालू होत नाही तोपर्यंत हे तुम्ही चालूच ठेवणार आहात आणि याचा कुठलाही मोबदला पण घेणार नाही तुम्ही, अधिग्रहण नाही काय नाही.
हा तोपर्यंत हे पाणी चालूच ठेवणार आहेत. नाही ना, मोबदला घेणार नाही. अधिग्रहणला लावलेलंच नाही आणि घ्यायचंही नाही.
ठीक आहे. काय नाव आपलं?
माझं शंभू मारुती वैरागे.
काय कुठलं काम आहे आपल्याकडे या गावचं?
माझ्याकडे पाणी सोडायचं काम आहे सर.
कधीपासून पाणी सोडायला तुम्ही?
हे बरेच वर्ष झालं, म्हणजे वीस पंचवीस वर्ष झालं.
पंचवीस वर्ष.
हो.
आता हे जे पाणी चालू आहे हे कुठलं पाणी सोडताय सध्या मग?
हे सरपंचांनी शेतात आणलेलं आहे पाणी बोरचं.
हा.
हे गावात पाण्याचे घोटाळा.
ते पाणी त्यांनी आणून हे द्यायला चालू केलं आहे.
कधीपासून आणलंय ते?
आता जवळजवळ दोन तीन महिने होत आता तीन.
यापूर्वी कुठून असायचं पाणी मग?
हे धनेगावचं होतं.
मग आता येत नाही का धनेगाव?
येत आहे, घोटाळा झालेला आहे धनेगावचा, त्याच्यामुळे बंद आहे धनेगाव.
मग आता हे सरपंचाच्या शेतामधलं पाणी आहे.
हो, शेतामधलं पाणी आहे.
मग सरपंचाने शेतात काय पिकं विकं केलं नाहीत का आता ह्या पाण्यावर? त्यांचं पाणी तिकडलं पिकाचं कसं आहे जमिनीचं?
आता ते तिथं काय आता करणार आहे? तिकडं पाणी जे आहे ते रेग्युलर द्यावंच लागणार आहे प्यायला, असं आहे.
किती टाइम सोडता पाणी?
ते पाणी आता हे भरलं, उद्या सकाळी सोडतो. ही टाकी भरलेली राहते, ते सकाळपर्यंत
म्हणजे पूर्ण दिवसभर पाणी इथं उपलब्ध असतंय.
आहे. दिवसभर उपलब्ध आहे.